का रे माझी वाट काढवलीस?
काय नाही म्हणलं, एकदा आठवण करून देऊया आपणच. पैशाची मुदत संपत यायला लागली ती.
ए जास्त नाटकं नको करू, उद्या तू तुझे पैसे घेऊन जा.
पैसे नाही दिले तर माहिती ना तुला काय होईल ते. माझ्या घरी येऊन राहावं लागेल. आणि अशी गोडी गुलाबीने जर नाही आली ना तर उचलून नेईल. आलं का लक्षात?
तुला काय वाटतं माझ्या मागं पुढं बघायला कुणी नाही, माझी रक्षा करायला कुणी नाही, म्हणून तू एवढी सगळी नाटकं करतोस ना? पण तू एक गोष्ट विसरतोयस, देव आहे ना वरून तो सगळं बघतोय. ह्या सगळ्या वागण्याची शिक्षा आहे ना तुला नक्की भेटन, ती पण व्याजासकट.
अगं इथं जमिनीवर कुणी माझं काही वाकडं करू शकणार नाही. आणि तू म्हणते देव मंदिरातला देव माझं वाकडं करणार. मी त्या देवाला आत्तापर्यंत कधी बाहेर आलेलं बघितलं नाही मंदिराच्या. आणि ती काय माझं करणार आहे? तुला कधी बी माझी रखेलच म्हणून राहावं लागणार आहे माझ्या फार्म हाऊसवर. ए राधा, कळतंय का तुला?
तू नुसते स्वप्नच बघ, तुला आता नाही वेळ आल्यावर दाखवीन एक बाई काय असते आणि ती काय करू शकते.
तू उद्या पैसे तर नको देऊ, तुला दाखवतो भैयासाहेब काय चीज आहे ती.
अय ओम्या, तिथं काय करतो? तुझा बाप बघतोय ना तुला तिकडं गावभर.
काय नाही, गेम खेळतोय मोबाईल, पैसे कसे कमवायचे. तुला खेळायचं आहे का?
अरे कुठं काय मोबाईल गेम खेळल्याने काय पैसे कमी येतात का?
अरे हे लय या भारी, याच्यात पैसे येते. 2 लाख रुपये साठलेत माझे, विड्रॉल करायचे राहिले.
अरे नको राव तसं करू.
तुला घ्यायचा आहे का गेम? मोबाईल मध्ये देतो तुझ्या राहिले.
अरे काम धंद्याचं बघ, काय नसतं खरं याचं बरं का.
अरे काम बी करायची गरज नाही, असला भारी आहे तुला घेऊन देतो आणि इकडे मोबाईल.
मला न गाव असलं काय बी, तुलाच नीट सांगतोय, कामधंदा बघ, काय नसतं याचं खरं.
तुला घ्यायचा असला घे, नाही तर निघ बरं इथलं.
हा.
निघ निघ, थांब नको.
काय ग, काय एवढं गडबडीत बोलवलं मला?
अरे आईचं चेकअप आहे आज, मला तिला भेटू वाटलं होतं र. काल तिचा फोन आला होता मला भेटायला ये म्हणून. हॅलो, हां बोल ना गाई. भेटू वाटलं वे मला. मला बी लय आठवण यायला लागली बघ तुझी, पण गावात जाऊ शकत नाही ना रे मी. म्हणलं दवाखान्यातच जावा. येतोस का मला सोडवायला?
येतो, पण कधी जायचे?
हे काय आत्ताच जायचंय.
आता जायचे का?
मला लय बघू वाटलंय रे तिला.
आपण गेलो असतो पण गाडी लोकांची आणली आता आपण. बरं जाऊ दे, बस गाडी जाऊ आपण.
चालतंय ना?
हा बस बस बस.
निघायचं का?
हा.
अरे ज्या ऑनलाईन गेम खेळून मोबाईलवर पैसे कमायचे का तुला?
नाही भाई, आता 60-70 हजार रुपये गेले त्याच्यात. ते ऑनलाईन गेमचं काय खरं नसतं.
अरे मला 2 लाख रुपये भेटले, तुझ्यापासला ॲप खराब असेल. मी 10,000 विड्रॉल केले.
नाही. नाही भैया, ते आता 60-70 गेले, त्यामुळे नाही ते खेळत नाही का.
यार कसं सारखंच खराब होतो रे तुझा टेप.
अरे वायरिंग जळाली होती रे.
वायरिंग जळाली, तू बरं जळाला नाहीस. वायरिंग जळाली.
नाही
गाणे लय तुला ऐकायची होती र. चोरू चोरून पाहत.
न पाहत. अय ती राधा आली बघ ती.
तू आधी बोल ना मी पुन्हा सांगतो, तू आधी बोल ना मी पुन्हा सांगतो, शब्द ओठातले ऐकण्या थांबतो, शब्द ओठातले ऐकण्या थांबतो.
ओके, वायरिंग नीट बसलं नाही बघ, त्यामुळे डबल बसवायची वेळ आली.
पण ती गेली ना, उरक ना, आता नाही येणार ती वापस.
वापस येते की नाही बघतो.
अरे नसती येत ती,
लागली का 500-500 रुपयाची पैन?
नसती येत.
500-500 रुपयाची पैन.
बरं ठरलं पंच पंच बघू.
मग 5च मिनिटात का नाही ती हांडा घेऊन वापस आली पाहिजे.
बघू ना येते का नाही ते.
बरं थांबा.
अरे ती राधा आली ना राव खरंच वापस.
तुला काय म्हणलं, येणारच का नाही ती?
अरे मला वाटलं नाही यायची.
राधा आहे ती त्या सूर्याची.
या मुखाच्या आधी गुज केलीस
बघ ना कसली भारी दिसते.
भारी दिसते, दिसणारच नाही.
का साजनी तू कधी, बोलती नैन जे या मुखाच्या आधी, गुज केलीस का साजनी तू कधी, भेट होता तुझे मीच संवादतो, सर्व हृदयातले भेदही खोलतो, भेदही खोलतो. या अबोलीस मी प्रीत का दाबतो, या अबोलीस मी प्रीत का दाबतो.
आजा, इथं का उभं केलीस गाडी?
हा अग रस प्यायला ऊसाचा थंड रस पिऊ ना आपण. पलीकडं.
हो दोन रस द्या. रस आला, रस पी. ऐक नाही, काम कर ना, तू तुझ्या आईला फोन लाव आणि आम्ही यायला लागलो म्हणा, तुला भेटायला असं सांग.
काय? बर.
हा लाव.
स्विच ऑफ लागतोय फोन तिचा.
कसं काय डबल लाव.
नाही, स्विच ऑफ लागायला लागलाय.
जायचं का मग माघारी?
नाही नाही, जाऊ ना आपण, एवढ्या लांब आलोय आता कशाला.
बरं रस पी आणि जाऊ आपण. ओ भैया पैसे किती झाले?
थांब मी देते पैसे. नाही नाही, मी देते, थांब थांब.
झाला पैसे. लवकर पी, चल उशीर होईल पुन्हा यायला.
अरे अशा कुठे गेलता? किती वेळ झालं गावात हुडकीतोय तुला.
का रे?
अरे अशा मोबाईलवर ऑनलाईन गेम खेळून 2 लाख रुपये कमविलेत मी. मला 30,000 रुपये दे काढा. वाटल्यास 40,000 रुपये देतो तुला, काही करून दे राव. लय दे यार, अडकलेत पैसे, लय मेहनत करून कमविलेत 2 लाख रुपये.
ए यार, पैसे बिशे नाहीत बाबा तसलं काय माझ्याकडे. इथं पुढे खायला पैसे नाहीत आणि तुला कुठून 30,000 रुपये देऊ?
अरे बघ ना राव.
आयला माझ्याकडून तर काय होणार नाही. तू गावात बघ कोणी दुसऱ्याने दिले तर, माझ्याकडे तर पैसे नाही एवढे.
अरे या जाणी भेटतील का आपल्याला ते गावात?
काय सांगता यायचं नाही राव.
इथं इथं इथं.
हो इथं दवाखाना.
हा, तू थांब इथंच, मी आले.
हा बरोबर.
इथं तर एक बी पेशंट दिसेना. दादा, डॉक्टर साहेबाचं केबिन कुठे?
ते काय ते
डॉक्टर साहेब, इथं हौसाबाई नावाचं पेशंट आलं होतं का?
आले होते, एक तासापूर्वी ड्रेसिंग करून गेले.
बरं बरं, चालतंय.
ठीक आहे.
आईसोबत भेटायची लई इच्छा होती, तिला बी भेटू वाटलं होतं माझ्यासोबत. एवढं लांबून आले तरी भेट झाली नाही माझी.
यार तुला रडायला काय झाले? हा तू रडायला का लागलीस? आई काय बोलली का? मग इतक्या लवकर आलीस तू,
आईसोबत भेट नाही झाली माझी.
कस काय?
लय आशेने आले होते रमी आईसोबत भेटून म्हणून,
आता आपण बी तेवढी धावपळ करून आलतो, पण आता भेट ठोकली त्याला आपण काय करणार?
माझी चुकी, तुला सकाळी लवकर बोलायला पाहिजे होतं, लवकर आलो असतो आपण दवाखान्यात.
हाय का, आता आपण धावपळ करून आलोच आहेत ना, तर एक काम करू, आपण तुझ्या गावाकडे जाऊ आणि आईला भेटू.
नाही नाही, गावाला नको, आपण एक काम करू, परत जाऊ. चल.
अगं काय कर, आपण गावाकडे जाऊ. किती लांब आहे तुझं गाव?
तुला सांगितलं नाही एकदा गावाकडं नको म्हणून, चल परत जाऊ.
बरं, चल बस गाडी.
ऐक ना, इथून दोन किलोमीटर अंतरावर एक मंदिर आहे, तिथं जाऊ आपण दर्शन घ्यायला.
हां चल तिकडं.
हा.
हो.
का रे एवढ्या अर्जंट बोलवले फोन लावून मला?
गाडी विकायची आपली, घ्यायची का तुला?
पप्पा काय म्हणते तुझे परत मला?
अरे काय नाहीत म्हणे, तुला घ्यायची का गाडी?
तुला बी हाणते, मला बी हाणते लागा ते.
अरे नाही थाने.
बरं गाडी घेतो, कितीला द्यायची?
50,000ला.
25,000 देतो, द्यायची गाडी?
शेवट 35,000ला घ्यायची का?
25,000 नाही परवडत मामा मला ती गाडी.
मग काही करून 30 तरी दे मग.
बरं 30,000 देतो तुला, मग फोन पे पाठवतो तुला 30,000.
हा पाठव, हा धरते मग.
बघ बरं आले का?
हा आले आले, धरते आहे.
जाऊ का मग आता?
हो. आता कसे 30,000चे 2 लाख रुपये कमी होते ते दाखवतो गावाला, सगळे गाव येड्यात काढतो तुम्हाला आता. आयला या कुस कशाला नाव का, आताच 30,000 रुपये टाकलेत. डाउनलोड व्हाय नाही, काहीच व्हाय नाही. आयला गाडी गेली आणि पैसे गेले 30,000 रुपये. आता काय नाही, बाप लय मारतोय.
अय मम्मी, कमर रडायला काय झालंय?
अरे 30,000 रुपये गेले तर आताच मोबाईलवर हे आपला लावलेले ऑनलाईन गेमच्या.
तुला आम्ही काय सांगत होतो मगाच की यार काय खरं नसतं याचं, म्हणजे आम्ही चुत्या बित्यात का काय तुला सांगायला की काय खरं नसतंय ऑनलाईन गेमचं बिमचं.
अरे पहिले आलते 10,000 म्हणून टाकले होते 30 आता.
अरे हेच करते ते, पहिल्यांदा देते तुम्हाला थोडे थोडे पैसे, पुन्हा सगळे लुटीत येत. तुम्हाला कसं माहित नाही का बारीक बिरेस होय.
मला काय माहित होतं असं होतंय म्हणून.
चल आता काहीतरी करू आपण, त्याच्याकडून गाडी बिडी काहीतरी आणू. काय रे ते?
आईला आणखीन कसं काय नाही गेली ती? कितीची वेळ झाला? वायबाला मगाच सांगितलं होतं बरं का.
घाल डायरेक्ट आतमध्ये.
तिकडून कोणी आले का?
नाही कोणाला.
ए चल उतर. दरवाजा लावून टाका. ए, दरवाजा लावून देव. बायासाहेब केली का ना शिकार? काय म्हणलो तुम्ही? घेऊन येणार, आणली.
वरे शेर, माझा गबरू तू. लय करंट मारायला लागली का? तुला म्हणलं होतं ना पैसे नाही दिले उचलून आणीन. हा, गुढी गुलाबी जर तू राजी झाली असतीस तर ही वेळच आली नसती ना. हा, नवरा नाही तरी एवढी आई ठणतीस तू. तुला त्या गोष्टीची गरज असताना तू नाही नाही म्हणतीस. हा, आता कोण येणार आहे तुला वाचवायला? तुझा देव? हा, अगं त्याला स्वतःची आंघोळ करता येत नाही आणि ती येणार आहे का तुला वाचवायला? का तुझा बाप? तुझा बाप तर त्याची हिंमत सुद्धा नाही इकडे बघायची. आलं का लक्षामध्ये? आणि चल घरामध्ये आता चहा कर माझ्यासाठी. जोपर्यंत पैसे देत नाहीस ना तू, तोपर्यंत मी तुझ्यासोबत काही करू शकतो. आलं का लक्षामध्ये? ए राधा, हा करंट आणायचा नाही असला, मधी चालायचं. आलं का लक्षात? ए बाय बाय, आप्याला आणि सुन्याला बाहेर गेटवर कडक पहारा द्यायला लावायचा.
बोला. हा हा, लगेच सांगतो तुम्हाला,
आलं का लक्षामध्ये? आणि गजूभाऊला घेऊन तू, मी सांगितलंय ना ती काम उरकून घ्यायचं.
लगेच 2च मिनिटात. ए चला आपा, ए थांब, 2च मिनिटात आलो मी.
चला लवकर. ए राधा चला, चल मधी चल.
ए गाडी काढ.
हा.